हया हया ए, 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 बाबा जाईल. शांताराम आला कडक मध्ये.
शांताराम गवळी.
या आहे डाक्या लागलेला आणि आज पण डाक्या दा बाबा कुर्ली कडक. हा आला आला आला. क्यू कु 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 आई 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 आई.
बघा.
तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आत्ता भरपूर पाऊस झालेला आहे. पाऊस म्हणजे असा नाही, तुफानी झाला आहे. समोर बघू शकता सगळं असं वातावरण हिरवळ झालं आहे. जस्ट पाऊस गेला आहे आणि आम्ही अचानक भयानक असे पगोल्यानं आलो आहे, म्हणजे काय आयडिया नव्हती. तर मनीष बोलला चल पगोल्याना, तर आलोय. तर बघू शकता मनीष आणि असा लावायची केली सुरुवात. असा का आणलीस?
वागते ना बघ.
बघ आणलं. <laughs> तर जास्त नाही पगोल्या, 10च आणलं मित्रांनो. एकच पालवणी आपण उकवा घेणार आहोत आणि घरी जाणार आहोत.
घरी जाणार.
तर बघा साईजचा लोकेशन. खूप पाऊस झाला आणि पाणी पण भरपूर झालं आहे. तर असं आपण वसाड शेतांना टाकणार आहोत. आता व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनल जर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आता व्हिडिओची मजा घेत राहा. असा बांधतोय कडकमध्ये. मनीष आज बग्याने काम करणार आहे, बघू शकता. बग्या आणलं ताजं ताजं. कणशी भेटलं बाबा?
बाबा 20 रुपये भरलं ना त्याला.
20 रुपयाचं बघ आणि 100 रुपयाची चिंबोरी नाही खाशील?
100 नाही, 500 रुपयेच खाऊ.
500 रुपयाची सरसमध्ये. म्हणजे आज होप्स आहे, वाटतंय भेटतील म्हणून. चला बघू, आपल्याला काय एकच उपवा घ्यावाचा आणि घरी जायचं आहे. तर बघा किती चिंबोरी भेटतात ते एक एक मध्ये. पहिली पगोली रेडी. आता आपण टाकणार आहोत ती म्हणजे शेतामध्ये, ओसाड शेतामध्ये. नाही तर तुम्हाला वाटेल शेत शेत बाजूला आहे, पण तिथे आपण टाकणार आहोत ना. हे बघा, ओसाड शेतामध्ये पगोली टाकायची आहे सर्रासमध्ये. चला सुरुवात केलंय मनीष.
दळण टाकायचे आपलं यावं दळण.
तळण टाकायची, ढेंगे लागतील काय?
आई बोलू लागेल.
मग बघ बघ.
मग घे चल.
इकडे मनीषचंच शेत आहे, तसं काय आपल्याला भीती नाही. इकडं मागची व्हिडिओ आपण पाहिले असाल, जिताड्यांनी धुमाकूळा घातलेला आपण जेव्हा कापणीच्या टायमाला. तर चल, हे कुठं आहे ते दुसऱ्या आहेत ना पगोल्या? 10 पगोल्या आणि मनीष पाटील जोरात आणि मी कोमात. चला <laughs> कसं बघा, पायाला हे मी कडकमध्ये लावलाय. तर हे टाकून घेऊ मस्त. एक पोगोळी टाकले आपण तिथं.
सपोर्ट लागला ना.
चला अशा असंच टाकून घेऊ ओसाड शेतामध्ये आणि काम काढू. टाकायची सुरुवात परत एकदा.
तिसरी नमुना पगोली आपली, तिसरी 10च पगोल्या आणि एकच उकवा. बघूया शर्तीचा प्रयत्न. आणि पाऊस येते तुफानी. कसला लोकेशन झालाय मित्रांनो, गावाकडची मजा काय वेगळीच. मित्रांनो, आता काय टाकताना जास्त दाखवत नाही कारण पाऊस पण आलेला आहे. तर आता आपण उचलणी करताना बघू किती आपल्याला चिंबोडे भेटतात ती. मनीष पाटील, काय चिंबोडे लागतील काय?
लागला पाहिजे. हो, हे पायाचं बघ.
तर मित्रांनो, मस्त अशी पगोळे टाकून झालेले आहेत आणि मनीष पाटील कोसळलेला आहे. पगोळे टाकून झाले मित्रांनो. आणि बघूया, पावसाने पण धुवाधार अशी सुरुवात केलेली आहे. काय लागतंय ते बघू आपल्याला. 10 पगोळे टाकलेत. चला आता उचलणीला भेटू, बघू काय भेटतंय ते. कसली रशी बांधून ठेवल्या बघा, बेंड नाही त्या. त्याला वाटलं वाहत्या जाते पगोल्या. आणि पहिली कडाक बोनी झाले बारकीची. कडक मध्ये नाही बोलू शकत, बोनी झाले. बोनी घ्यायला पाहिजे ना. एक तर झाले छोटीवाली. बघूया अजून काय लागते. पाऊस काय थांबाचा ना, हिवलवला आम्हाला. रिकामी. चलो मग आली सरस मध्ये. जेवायचं काम करायचं आपल्याला. हाय फेल कशी जाईल? मनीष पडेल हाय. दिसतंय काय ती बगलीमधून? हया हया ए, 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 बाबा जाईल. शांताराम आला कडक मध्ये.
शांताराम गवळी.
या आये घे असं वरती घे, वरती वरती घे.
बघोली बे.
ब्लर आलाय. कसला आलाय बाबा का. थांब थांब, मला एक डान्स होते.
जिबूर डान्स घे जिबूर.
कडक तो भेटला, पैसा वसूल.
ज्याची गरज होती तो भेटला आम्हाला.
आता मनीष पाटील खाणार पेंदा. मनीष पाटीलचा चेहरा झालेला नाराज, पण ठीक आहे चला. आला एक बघायला. काय बोला, अर्धा किलो तरी 100% म्हणे असेल ना. कडक मध्ये बघा कसला पीस आहे.
बघोली बेंड केली असते तुला.
पगोली पगोली बेंड केली ती बघा.
मस्त गेली बघोली.
सरस मध्ये.
गेला असता तर मस्त जीवाला.
हा आला आला आला, मस्त साईजचा आहे मित्रांनो. या पावसाचे मित्रांनो चिंबोडे कमी निघतात असं वाटतंय मला. तर बघू आता आहे 4-5 पगोल्या, काय लागतंय तो. झट व्हिडिओ छोटीच होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. आई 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 आई, एक नंबर बिलातला आलाय कडक.
बघा काम
म्हणजे झाला काम आपला. 2 ढेंगे, दुसरा एक कुर्ली आणि बाकी सगळी मिक्स कडक मध्ये झाला काम मनीष.
आणि एक कुर्ली काम 25.
25 10 पगोल्या ना मित्रांनो, 10 आणलेल्या आणि असंच आलेलो. तर बघा काम फिट झालेलं आहे आपला. अडचण
टाकी
मग तोच डाक्या आला तो बघ. या दिसते पगोली. हा चला एक मोठा काढून आता काय होप्स आलाय. <laughs> इथंच असेल. इब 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 मग आली लथीर, लथीर आले लथीर.
असली आली बघ तुला पोगोली.
हा टाकले शेतान म्हणजे वाढवू दे लोक, टाकू दे पगोल्या.
काल पण टाका लागलेला.
काल डाक्या लागलेला आणि आज पण डाक्या डा बाबा कुर्ली कडाक. साला काम 25 झाला पटकन. बघा मित्रांनो, एकच पालवणीत झाला काम जेवायचा. जवळपास 7 ते 8 चिंबोडी, 6-7 चिंबोडी 100% लागले असतील. दोन चांगल्या साईजचे आहेत. ही बघा. तर मित्रांनो आजची फिशिंग ही अचानक भयानक, म्हणजे भर पावसात असा वाटला की लागणार नाही, आलो एक तरी फेरफटका करायला, पण भेटली जेवायला पटकन.
दाखव.
ही बघा समोर बघू शकता तुम्ही, 7 ते 8, 6 5-6 तरी 100% असतील, बारकी मोठी. आणि यो आहे अर्धा किलोचा आसपास. तर मित्रांनो व्हिडिओ छोटीशी व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.